श्री स्वामी समर्थ. बाळा, काळजी करू नकोस. येणारा काल हा तुझ्यासाठी खूप भाग्यशाली असणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा आणि आमच्यावर आणि स्वतःवर फक्त विश्वास ठेव. देव म्हणतो, हे कलियुग आहे. इथे इतके साधेभोळे वागून जमत नाही. थोडी चतुर बन. अशीच साधीभोळी राहशील तर सर्वजण तुझा फायदा उठवतील. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागेल. अरे, तुझी जीवन नौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकलेली असू देत, थोडा धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थ नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त एकदा कमेंटमध्ये माझे नाव लिही. बाळा, आमच्यावर ठेवलेला विश्वास हा कधीच वाया जात नाही. त्यामुळे तुझ्या मनात शंका आणू नकोस. देव म्हणतो, तू तुझ्या आळसाच्या आहारी जाऊ नकोस, कारण तू तुझ्या सुंदर भविष्याची जी स्वप्ने रंगवली आहेस ती तुझ्या आळसामुळे तुझी स्वप्नच राहतील. कितीही खचलास तरी पुन्हा नव्याने सुरुवात कर. हार मानू नकोस. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी समर्थ अनुभव. तुम्ही माझ्या कथेला मनापासून प्रेम देता हे बघून खरंच खूप छान वाटते. असेच कायम माझ्यासोबत राहा. श्री नारायण साने पुण्यातील एक आनंदी कुटुंब होते. त्यांचा मुलगा पुण्यातील एका चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करत होता. त्यांचे संपूर्ण कुटुंबीय स्वामींचे भक्त होते. काही दिवसातच चांगली स्थळे त्यांच्या मुलासाठी चालून आले. मुलगीसुद्धा दिसायला देखणी होती. त्यामुळे पहिल्या पसंतीतच सर्वांना आवडली. काही दिवसातच चांगला मुहूर्त काढून दोघांचे लग्नही ठरवण्यात आले. एका चांगल्या शुभ मुहूर्तावर दोघांचे लग्न निर्विघ्नपणे पार पडले. संपूर्ण साने कुटुंब खूप खुश होते. अगदी दृष्ट लागावी असे कुटुंब होते. सर्व विधीनंतर आटोपल्यानंतर सर्वजण परतीच्या मार्गावर येत होते. परंतु देवाच्या मनात काही वेगळेच होते. परत येत असताना त्यांच्या गाडीला एका मोठ्या ट्रकचा धडक बसलं आणि त्यांचा मोठा अपघात झाला. आई वडिलांना व त्यांच्या सुनेला फार काही लागले नाही, परंतु अपघातामध्ये सैनिकांच्या मुलाला जोरदार गाडीमध्ये धक्का बसून तो जोरात जमिनीवर आपटला व तो बेशुद्ध होऊन घरंगळत दरीच्या दिशेने जाऊ लागतो. त्याच्या आईवडिलांना समोर हे दिसत होते. सुनबाईही बेशुद्ध झाल्या होत्या, परंतु लागल्यामुळे त्यांना पटकन काही हालचाल करता येत नव्हती ना कोणाला मदतही मागता येत नव्हती. सर्व हिंमत एकवटून ते दोघे हळूहळू एकमेकांच्या मदतीने उभे राहू लागले.
त्यांनी मनात स्वामींचा धावा चालू केला आणि स्वामी कृपेने अचानक त्यांचा मुलगा एका दगडाला जाऊन धडकला आणि दगड मोठा असल्यामुळे तो तिथेच अडकून राहिला. स्वामींच्या कृपा आशीर्वादाने त्याचा जीवावरील मोठं संकट टळलं. त्याचवेळी काही देवस्थानातील मंडळी त्या रस्त्याने चालली होती. त्यांच्या नजरेस हा सर्व प्रकार पडला व ती मंडळी त्यांच्या मदतीसाठी धावून आली. जसे की त्यांना स्वामींनी पाठवले आहे. त्यांनी या सर्वांना त्यांच्या गाडीमध्ये घातले व त्यांच्या मुलालाही स्वतःसोबत घेऊन त्यांनी सर्वांना दवाखान्यात आणले. उपचाराला फार उशीर न झाल्याने सर्वांचे जीवन बचावले. वेळेवर उपचार मिळाले, त्यामुळे हा प्रसंग तुमच्या मुलाच्या जीवावर बेतला नाही. स्वामींची कृपा असल्यामुळे वेळेवर त्यांना कोणत्या ना कोणत्या कारणाने मदत मिळाली आणि सर्वांचे जीव बचावले गेले. आज ते सुखात संसार करत आहेत आणि स्वामींची भक्तीसुद्धा. म्हणूनच स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आई वडील आपल्या मुलांना लहानपणापासून खूप जीवापाड जपतात. स्वतःची प्रत्येक इच्छा मारून पहिल्यांदा मुलाचा विचार करतात. पण मोठेपणी जेव्हा आई वडिलांना मुलाच्या आधाराची गरज असते, तेव्हा हीच मुले त्यांचा हात सोडून देतात आणि आपल्या जोडीदाराचा हात पकडतात. लहानपणापासून मागेल ती वस्तू अगदी क्षणात आपल्याला मिळायची, ते सुद्धा कोणत्याही तक्रारीशिवाय. पण आईवडिलांनी एखादी गोष्ट मुलांकडे मागितली तर ती वस्तू मिळेपर्यंत त्यांना वाट पाहावी लागते. असे का होते? मुलांच्या मनातील प्रत्येक गोष्ट आईवडिलांना कळते, पण आईवडिलांच्या मनातील काही गोष्टी मुलांना कळत नाहीत. विश्वास ठेवा, स्वामींची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे स्वामी तुमच्यासाठी काहीतरी करत असतात. देव म्हणतो, उंदीर दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असेल तर आपल्याला त्याला मारल्याशिवाय चैन पडत नाही. जर साप दगडाचा असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागीच ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजत नाही. फक्त हेच मला समजत नाही, सजीवापासून इतका द्वेष आणि दगडाबद्दल इतकं प्रेम का आहे? लोक विचार करतात की मृत लोकांना खांदा देणे पुण्याचे काम आहे, तर आपण जिवंत माणसांना मदत करणे पुण्य समजलो तर जीवन किती खुशाल होईल. एकदा विचार करून पहा. श्री स्वामी समर्थ. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज काय करतात, तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते तुमच्या मार्गात आणतात. आधी तुमचे भोग संपवतात आणि मग जवळ करतात. सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहतं. मग त्याच्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसं जीवाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोगरूपी गाळ बाजूला काढतात. आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला श्री स्वामी समर्थ महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. म्हणून आयुष्यात कितीही कसल्याही अडचणी, संकट, दुःख आलं तरी कधीच त्यांना सोडव असं म्हणू नका. फक्त हात जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे इतकं सांगा. ते भक्त वत्सल्य आहेत. सोडव म्हणालात तर ते कर्म पुढे ढकलतीलही, पण पुन्हा केव्हा तरी ते भोगावेच लागतात एवढं नक्की. भोग हे कर्करोगाच्या गाठीप्रमाणे आहेत. डॉक्टर जोवर ती गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच राहतो. एकदा का ती गाठ मुलासकट निघाली की पुन्हा उद्भवण्याचा संबंध नाही. तसेच कर्म पूर्ण भोगून झाले की पुन्हा त्रास करून घेण्याचा संबंधच नाही. जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी भक्ती, श्रद्धा अविचल राहून समर्पित भावनेने तुमची सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, एवढे एकच मागणे त्या परमकृपालू श्री स्वामीरायाच्या चरणी मागावे. श्री स्वामी समर्थ. मनाला खूप मोठा आधार मिळणारा मंत्र स्वामी या शब्दातच दडलेला आहे. आईचं प्रेम, आपुलकी, जिव्हाळ्याचा ओला स्पर्श, अगदी मांडीवर डोके ठेवून डोक्यावर मायेचा हात फिरवणारे स्वामींचे हात. खरंच हे अनुभवले की जाणीव होते, स्वामी प्रत्येक क्षण आपल्या सोबतच आहेत. फक्त अंतःकरणाने त्यांना आपण मारलेली हाक, त्यांच्या कृपेने आपला झालेला उद्धार. जेव्हा सतत आपण त्यांचे नामस्मरण करतो, सतत त्यांच्याशी संवाद साधतो, त्यावेळी त्यांनी आपला हात त्यांच्या हातात धरलेला असतो. आपण त्यांचा हात धरण्यापेक्षा त्यांनी आपला हात धरणे म्हणजे आपला उद्धार होय. स्वामींना जे योग्य वाटते तेच ते आपल्याला देतात. विश्वास ठेवा, केलेली सेवा स्वामी व्याजासह परत करतात. त्यांना आवडते ती निर्मल मनाची भक्ती. कधी कुणाचा हेवा नको, कोणाची निंदा नको, आपल्या पदरी जे आहे त्यात समाधान वाटणे. या गोष्टींमुळे आपण स्वामींच्या खूप जवळ राहतो. स्वामींना जे दिसते ते आपल्याला दिसत नाही. वेळ आली की समजते स्वामींची लीला अगाध आहे. जन्मामध्ये श्रेष्ठ मानव जन्म, स्वामींची सेवा करा तुम्ही आजन्म. स्वामी नाम किती असे गोड, मधाचाही नाही काही मोल. प्रपंचामुळे कमी होते सेवा, म्हणून येतो पुन्हा नर जन्मा. मागच्या जन्माची सेवा पूर्ण करून घ्यावी, पुन्हा जन्म मिळाला तर स्वामी तुमचीच सेवा घडावी. नाम तुमचे घेता दुःखाची वाट सुखी होते. दुःख कमी नाही झाले तरी सोसायचे बळ मिळते. जे हवे असते ते जरी मिळत नाही, आपल्यासाठी चांगले तेच स्वामी देई.
जाणारा प्रत्येक क्षण तुमच्या इच्छेनेच जातो, म्हणून येणारा प्रत्येक क्षण सुखदायक वाटतो. आधार असला की हिंमत मिळते. अंधारातही प्रकाशाची वाट मिळते. स्वामी आधार तुमचा असला की अमावस्येलाही पौर्णिमेचा प्रकाश मिळतो. तुमच्या नामात स्वर्गाचा सहवास लाभतो. स्वामी तुमचे तेज सूर्यचंद्राच्या पलीकडे. तुमच्या कृपेचा सागर समजण्याच्या पलीकडे माझे स्वामी. श्री स्वामी समर्थ. बाल, तुझ्याकडे वेळ आहे का एकदा माझे नाव कमेंटमध्ये लिहायला आणि मला फॉलो करायला? मला फॉलो करून माझे नाव लिही. तुझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ ही सोनेरी शब्द अक्षरसुमने इतकी हळुवारपणे घ्यावीत की त्याची गोडी अमृताला लाजवू पाहते. ही शब्दमाला आपल्या कंठात नेहमी असावी. पाहता पाहता आपले तेज पुंज स्वरूप ती तुमच्या कंठात पाझरू देऊन तुम्हाला सुशोभित करेल. या स्वामी नावाचा सोनेरी फलक तुमच्या कर्तृत्वाला उजाळा देईल व तुम्ही अजरामर व्हाल. तुम्ही भक्त, साधक, उपासक, सेवक, चाकर असे कोण आहात तेही शब्दरूपी सोनेरी कंडांनी सजलेली अक्षरवली तुम्हाला सांगेल. नदीच्या प्रवाहाजवळ गेल्यावर तिचा संथपणा व खळखळाट जाणवतो, परंतु तिच्यापासून काही अंतरावर दूरवर अथवा उंचीवर गेल्यावर तिची स्थिती स्थिर व गतिहीन दिसते. तसे स्वतःला स्वत्वाचा विसर पाडून पूर्ण त्यागमय केल्यावर आपले अस्तित्वच उरत नाही. जे दृष्टीने दिसते ते फक्त चमकणे, परावर्तित जीवनाची चमक व परप्रकाशीपण उरते. अगदी असेच व्हावे लागते. आपण दुसऱ्याच्या उपयोगी पडून स्वतःचे अस्तित्व फक्त सगुण रूपात न ठेवता ते फक्त परावर्तित अथवा तेजात ठेवणे हीच त्याग या स्थितीची अवस्था आहे. तुम्हाला फक्त चांगले करण्याचे, चांगले पाहण्याचे व चांगले ऐकण्याचे व्रत घेतले पाहिजे. तुम्ही 21 दिवसात 1.25 लाख स्वामी समर्थ असा शब्दमंत्र लिहून काढला तर तुम्हाला याचा वेगळा प्रत्यय येईल. हे होऊ शकते. आजपर्यंत मी या शब्दाचा समूहाचा कोट्यावधी उच्चार व हस्तलिखित करून नदी, समुद्र अशा ठिकाणी तर काही शुद्ध भूमीत विसर्जित केला आहे. कोणताही सुंदर शब्द, अर्थपूर्ण शब्द समूह एकत्र करून त्याचा उच्चार वारंवार केला की प्रभावित मन, बुद्धी, शरीर व आत्मा एका मोठ्या आनंदमय कोशातून अग्निबाणाप्रमाणे प्रवास करायला लागतो.
व त्याच्या अंतरात्म्याला एक शुद्ध शुभ्र चंद्र प्रकाश दिसून तो कृतकृत्य होतो. स्वतःचे मनच स्वतःला खाते, याला काय करावे? आपली पापे मनात आणू नयेत. काल झालेले आज नाही सुधारता येणार, पण चालू क्षण मात्र दवडू नका. निराश कधीच होऊ नका. खरोखर भगवंताचा विसर पडणे ह्याहून दुसरे मोठे पाप नाही. देव म्हणतो, प्रल्हादाने एकदा नाम घेतले ते शेवटपर्यंत काही सोडले नाही. त्या नामानेच तो तरला. त्या भावनेनेच तो उद्धरून गेला. म्हणून ही भावना वाढविण्याकरता आपण नामाचे अखंड स्मरण ठेवावे. एक स्त्री नित्यनेम देवळात येत होती. पण आज ती थोडी उदास होऊन पुजाऱ्याला म्हणाली, मी उद्यापासून देवळात येणार नाही. यावर पुजारी म्हणाले, काय झाले असे अचानक? त्यावर ती अत्यंत क्रोधाने म्हणाली, काय ही देवासाठी येतात? कोणी फोनवर बोलत असते, कोणी गप्पा मारत बसलेले असते, कोणी व्यवसायी व्यावहारिक बोलत असतात. सगळी पाखंडी आहेत. यावर ते पुजारी स्मितहास्य करत म्हणाले, मी एक गोष्ट सांगतो, करा आणि मगच देवळात यायचे का नाही हे ठरवा. त्यावर ती स्त्री म्हणाली, सांगा काय करायचे ते. पुजारी म्हणाले, हा भरलेला ग्लास घेऊन मंदिराला दोन परिक्रमा घाला. पण यातील एक थेंबही सांडला नाही पाहिजे. बघा जमते का? त्यावर त्या स्त्रीने पाण्याचा ग्लास घेऊन मंदिराला दोन परिक्रमा घातल्या व पुजाऱ्याला म्हणाली, काय ते अवघड, झाल्या माझ्या परिक्रमा. पुजारी हसून म्हणाले, तुमचे पूर्ण लक्ष या ग्लासकडे होते, त्यामुळेच एक थेंबही सांडला नाही, होय ना? त्या स्त्रीने उत्सुकतेने हो म्हटले. पुजारी त्या स्त्रीला समजावत म्हणाले, तुम्ही तर येथे देवासाठी येता, मग कोण काय करते यापेक्षा तुमचे लक्ष तुम्ही नामस्मरणात द्याल तर तुमच्या आजूबाजूला काय चालले याकडे लक्ष जाणार नाही. आज ह्या ग्लासमधील एकही थेंब सांडला नाही म्हणजे तुमचे पूर्ण लक्ष त्याकडे होते, हो ना? मग देवळात देवदर्शनाला येता तर सारं तन मन या परमात्म्याच्या चरणी अर्पण करून दर्शन घ्याल तर तुमचे लक्ष दुसरीकडे जाणार नाही. मी सांगतो ते करून पहा, मगच यायचे की नाही ते ठरवा. श्री स्वामी समर्थ. स्वामी नामाचे महत्त्व. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल. चालताना नाम घेतले तर ती तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतलं तर ती ध्याननिद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर ते कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर ते घर मंदिर होईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून स्वामींचे नाव कमेंटमध्ये लिहा. स्वामी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल.